आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
व्यापारी मालकाकडे कामास असलेल्या नोकराने मित्राच्या मदतीने म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत व्यापारी राकेश कुमार गुप्ता यांचे अपहरण करून 10 लाखाची खंडणी घेऊन फरार झालेले शिवा रवींद्र नेहरकर राहणार सिडको तसेच शुभम नानासाहेब खरात राहणार सातपूर यांना नाशिकच्या विशेष पथकाने शिर्डीतून ताब्यात घेतले व व्यापारी राकेश कुमार गुप्ता यांची सुखरूप सुटका केली. सदरची कामगिरी विशेष पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या पोलीस अंमलदारांनी केली. आरोपींना म्हसरूळ पोलीस ठाण्यात पुढील तपासकामी ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.